Digital Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
उल्हासनगर येथे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष प्रशिक्षण संपन्न. उल्हासनगर, एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. समग्र शिक्षा विभागांतर्गत आयोजित अखिल भारतीय शिक्षा समागम कार्यक्रमांतर्गत आज एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी उल्हासनगर येथील सिंधू भवन येथे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी एक विशेष प्रशिक्षण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. जुलै एकोणतीस ते पाच ऑगस्ट दरम्यान चालणाऱ्या या समागमचा एक भाग म्हणून उल्हासनगरमधील सर्व खाजगी, अनुदानित, विना अनुदानित आणि मनपा शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या प्रशिक्षणात सक्रिय सहभाग घेतला. प्रशिक्षणाचे प्रमुख मुद्दे आणि मान्यवर. या प्रशिक्षण कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली, ज्यांनी दिव्यांग विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण माहिती दिली. श्री लोकेश कांबळे, समाज कल्याण अधिकारी यांनी दिव्यांग व्यक्ती हक्क कायदा आर पी डब्ल्यू डी, त्यांच्यासाठी उपलब्ध सोयी सुविधा, सवलती आणि विविध उपक्रमांबाबत सविस्तर माहिती दिली. श्रीमती श्रुतीराव, फिजिओथेरपिस्ट यांनी दिव्यांग मुलांना योग्य थेरपी कशी द्यावी यावर प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट श्री स्वप्नील जगताप यांनी पॉक्सो पीओसीएसओ कायद्याचे महत्त्व, दिव्यांग मुलांची सुरक्षा, महिलांचे अधिकार आणि दिव्यांग मुलांच्या कायदेशीर पालकत्वाविषयी कायदेशीर माहिती दिली. श्री नरेश गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते यांनी भविष्यात दिव्यांग मुलांसाठी अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चाललेल्या या प्रशिक्षणामुळे शिक्षकांना दिव्यांग विद्यार्थ्यांशी संबंधित महत्त्वाच्या कायद्यांची आणि त्यांच्या गरजांची सखोल माहिती मिळाली. आयोजन आणि अंमलबजावणी. या संपूर्ण कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन व अंमलबजावणी श्रीमती मनीषा आव्हाळे, माननीय आयुक्त तथा प्रशासक, उल्हासनगर महानगरपालिका यांच्या मार्गदर्शनाने व प्रेरणेने करण्यात आले. श्रीमती मनीषा आव्हाळे यांनी अशा कार्यक्रमांना नेहमीच प्रोत्साहन देऊन त्यांची शोभा वाढवली आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेची संपूर्ण जबाबदारी श्रीमती संगीता विलास काळे, जिल्हा मनपा समन्वयक, समावेशित शिक्षण, समग्र शिक्षा, उल्हासनगर, ठाणे यांनी त्यांच्या टीमसह अथक परिश्रम घेऊन पार पाडली. पुढील उपक्रम, विशेष शिबिर. अखिल भारतीय शिक्षा समागम अंतर्गत चार आणि पाच ऑगस्ट रोजी दिव्यांग मुलांसाठी विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात अस्थिव्यंग, मतिमंद, दृष्टीदोष आणि कर्णबधीर विद्यार्थ्यांची तपासणी सर्वानंद हॉस्पिटल आणि सेंट्रल हॉस्पिटल येथे तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात येणार आहे.
चांगले पोलीस पण आहेत, पण त्याच्यामध्ये राष्ट्रपती पुरस्कार विजेते आणि विशेष करून जे वरिष्ठ दर्जाचे अधिकारी असतात की कायद्यामध्ये दोन प्रकारचे डिस्प्यूट असतात. एक असतो सिव्हिल डिस्प्यूट आणि एक असतो क्रिमिनल डिस्प्यूट. म्हणजे न्यूसन्स क्रिएट होत आहे इतर दॅन ब्रेक ज्याच्यामध्ये आणि आपल्याला डॅमेजेस आपल्याला वसूल करता येतात.
त्याच्यामध्ये सिव्हिल प्रक्रिया असते आणि क्रिमिनलमध्ये म्हणजे ज्याच्यामध्ये दंड, इम्प्रिझनमेंट असं जिथे प्रिस्क्राईब केलेलं आहे. सर्वसामान्यांना साधारणपणे आपण कोणत्याही गुन्ह्याबद्दल माहिती घेऊन गेलो, कोणताही असा पोलिसांचा जिथे संबंध येईल असा गुन्हा असतो, वकील करावा किंवा इतर काय आपल्याला, त्याच्यासाठी पोलीस ही यंत्रणा आहे जी लॉ एन्फोर्स करण्यासाठी असते आणि त्याच्याबरोबर पो केस चालवण्यासाठी सरकारी यंत्रणा असते आणि सरकारी वकील असतात. म्हणजे पोलीस हे दोन प्रकारचे असतात, एक दखलपात्र गुन्हा आणि एक अदखलपात्र गुन्हा. तर ते आपली अदखल पा पात्र गुन्ह्यावर म्हणजे ज्याला आपण नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स म्हणतो, एन सी, ते रजिस्टर करून आपली बोळवण करून टाकतात आणि आपल्यालाही समाधान होतं की चला आपलं काहीतरी झालंय पुढे. पण दखलपात्र गुन्हा जेव्हा असतो तेव्हा तो दखलपात्र गुन्हाच दाखल केला पाहिजे आणि जर गुन्हा घेत नसतील तर त्या जे गुन्ह्याचं इन्सिडेंट आहे ते व्यवस्थित नोंद करून त्याची रेकॉर्ड करणं, म्हणजे ते रेकॉर्डवर आणणं गरजेचं असतं. जरी त्याच्यावर काही कारवाई नाही झाली तर पुढे त्याच्यावर कारवाई करता येते कोर्टामध्ये प्रायव्हेट केसेस करून किंवा छत्तीस प्रमाणे सी आर पी सी छत्तीस प्रमाणे आपण वरिष्ठांकडे जातो आणि मग वरिष्ठ अधिकाऱ्याला पूर्ण पॉवर्स असतात की under C R P C thirty six old त्याच्यामध्ये ते आपल्याकडे वर्ग करून घेतात आणि किती जरी जुना गुन्हा असेल म्हणजे त्याला लिमिटेशनचा बार नाही आहे. तर उदाहरणार्थ मीटू मोहीम होती ज्याच्यामध्ये तनुश्री दत्ताने आरोप केले कधी पंधरा वर्षा पहिले तिच्याबरोबर काहीतरी म्हणजे घटना घडली, तर त्याला लिमिटेशन नाही आहे, पंधरा वर्षाने सुद्धा पण आपण जाऊन तक्रार करू शकतो आणि दखलपात्र स्वरूप होतं, म्हणजे तिला लज्जा उत्पन्न होईल असं तिला वाटलं, स्त्री माणूस लज्जा उत्पन्न झाली पंधरा वर्षा पहिले, पण तिने पंधरा वर्षानंतर ती तक्रार केली तरी सुद्धा ती दाखल झाली. म्हणण्याचं माझं तात्पर्य काय की दखलपात्र गुन्हा जेव्हा असेल त्याच्यात परत आणखी चार प्रकार दखलपात्र गुन्ह्यांमध्ये, की बेलेबल ऑफेन्स म्हणजे की ज्याच्यामध्ये ल bail is a right of an अदखलपात्र अदखल दखलपात्रमध्येच म्हणजे कॉग्निजेबल ऑफेन्समध्ये bail is a right when there is a bailable offence prescribe. तर सामान्य माणसाला सांगायचं म्हणणं तर सौम्य स्वरूपाचे गुन्हे पण ते दखलपात्र म्हणजे ज्याच्यामध्ये तीन वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे किंवा काही गुन्हे असे की ज्याच्यामध्ये सात वर्षापर्यंतची शिक्षा आहे पण ते दखलपात्र सुद्धा आहेत का, म्हणजे बेलेबल आहे, म्हणजे त्यांना bail is a right of an accused whether he is not hiring any advocate, simply he is not having any bail, म्हणजे शुअरिटी पण नसेल, काहीच नसेल, तरीसुद्धा त्यांना जामीन हा त्यांचा अधिकार असतो. म्हणून दोन प्रकारे अत्याचार होतात सर्वसामान्यांवरती, की ऑफेन्सचं स्वरूप एक तर अदखलपात्र करतात, मग अदखलपात्रमध्ये अरेस्टचे अधिकार नसतात पोलिसांना आणि ती बोळवण होऊन जाते. पण माझं म्हणणं एवढंच आहे की जेव्हा केव्हा तुम्ही तक्रार कराल पोलीस स्टेशनला, भले एन सी असू द्या, ते जे आपण इन्ग्रेडियंट्स सांगतो तिकडे ते इन्ग्रेडियंट्स सगळे आले पाहिजे. तर इन्ग्रेडियंट्स जर सगळे आले असतील तर त्याच्यानंतर ते सेक्शन्स ऑटोमॅटिकली अट्रॅक्ट करता येतात. आणि पोक्सोबद्दल थोडक्यामध्येच माहिती देतो, कदाचित उद्या येऊ शकतो. तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की बालकांचे लैंगिक हक्कापासून संरक्षण आणि प्रतिबंध असं तो कायदा आहे, Prevention of Child from Sexual Offences offences. तर त्याच्यामध्ये अठरा वर्षापेक्षा कमी वयाची व्यक्ती असेल त्याला चाइल्ड म्हणून असं संबोधलं गेलं आहे. मग अठरा वर्षाला एक दिवस जरी कमी असेल तर ऑटोमॅटिकली पोक्सो अट्रॅक्ट होतो. आता त्याच्यामध्ये साधारण दोनच प्रकार आहेत, म्हणजे ऑफेन्सेस भरपूर आहेत, पण त्याच्यामध्ये काय की ज्याला आपण म्हणतो पेनिट्रेशन is irrelevant. म्हणजे मी असे भरपूर गुन्हे पाहिले की नुसतं गालाला लहान बाळाच्या हात लावला पण चुकीच्या पद्धतीने लावला तरी त्याने आईने जाऊन त्याच्यावरती पोक्सो केला. म्हणजे त्याच्यावरती टच, म्हणजे टच जरी झाला एनी बॉडी पार्टला, इवन गालाला, हाताला किंवा कुठेही, तरी तो पोक्सो आहे त्याच्यामध्ये अट्रॅक्ट होतो. इतका गंभीर स्वरूपाचा तो हा प्रकार आहे. त्याच्यामध्ये नवीन बी एन एसमध्ये, भारतीय न्याय संहितेमध्ये अजून गंभीर स्वरूपाचे कायदे त्याच्यामध्ये आणलेले आहेत. म्हणजे मोका जे आहे, संघटित गुन्हेगारी आहे, ते सर्व त्याच्यामध्ये चांगल्यापैकी इन्कॉर्पोरेट केलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की पोक्सोच्या व्यतिरिक्त महिलांसाठी, कारण महिला वर्ग इथे आहे, महिलांसाठी ज्या वेळेस महिलांशी संबंधित कायदा असेल, असा ऑफेन्स असेल की जिथे महिलांच्या बॉडीशी रिलेटेड ऑफेन्स असेल कोणत्याही प्रकारचा, मग त्याच्यामध्ये पा विनयभंग असेल, इव्हन ईव्ह टीजिंग पण आहे किंवा अदर जे ऑफेन्सेस आहे, हा तीनशे चोपन्न old three five zero nine आहे, थ्री सेवन्टी सिक्स आहे, three seventy seven, any offence related to womens, तर त्याच्यामध्ये जर तक्रार घेतली नाही तर संबंधित अधिकाऱ्याचं प्रोटेक्शन आहे जे की अधिकाऱ्यावर सरकारी आपल्याला तक्रार करता येत नाही because he is performing his official duty, ते प्रोटेक्शन निघून जातं. त्याला वन सिक्स्टी सिक्स एमध्ये त्यांना शिक्षा आहे आणि त्याच्यावर दोन वर्षापर्यंतची त्यांना शिक्षा होऊ शकते ट्रायल चालू. अदर दॅन जे डिपाय की एनी टच, म्हणजे असे प्रकरणं मी पाहिलेली आहेत भरपूर की ज्याच्यामध्ये लोक अजून पण जेलमध्ये आहेत आणि ते बाहेर आलेले नाही आहेत. त्यांचे म्हणजे पूर्ण दोन दोन तीन तीन पाच पाच वर्ष त्याच्यामध्ये निघून गेलेली आणि बरेचसे ऑफेन्स हे चुकीच्या पद्धतीने खोटे पण ऑफेन्स त्याच्यामध्ये करण्याचा प्रकार हा सातत्याने होत आलेला आहे.
तरीसुद्धा सर्वसामान्यांना म्हणजे कायद्याविषयक एक जाणकारी असावी म्हणून एक पुस्तक आहे. ते जर तुम्हाला कुठे मिळालं छोट्याशा ह्याच्यामध्ये लेमेनसाठी, म्हणजे सर्वसामान्यांना उपयोगी पडणारं, ते न्याय मंदिरात असं त्या पुस्तकाचं नाव आहे. ते आमच्या साहेबांनी लिहिलेलं, म्हणजे he was a principal district judge retire, आता ते सेव्हन्टी फाय आता नुकतेच झालेले आणि he was coming day after tomorrow. We are conducting together a trial before the Honorable Principal uh, Civil Judge, Senior Division, Kalyan. It is a huge matter. So therefore, I request all of you, कसं आहे, काय कायद्याला तरतुदी भरपूर आहेत, फक्त आपण त्याच्या कचाट्यात न पडता अन्याय सहन करत जातो आणि तिथेच आपण बळी पडतो. जेव्हा कुठे अशी गो गोष्ट असेल की जिथे आपल्यावर अन्याय होत असेल किंवा इतरांवर अन्याय होत असेल, तेव्हा निश्चितपणे आपण तिथे उभं राहण्याचं काम कोणत्या ना कोणत्या मार्गाने हे केलं पाहिजे आणि सुरुवात केली पाहिजे. कारण काही नाही केलं तरी तुम्ही शिव किमान एकशे बारावरती फोन करू शकता. कुठे एखादी घटना होत असेल, एखादी कुठे इन्सिडेंट होत असेल, ऑनगोईंग इन्सिडेंट होत होत असेल, तर तिथे तुम्ही एकशे बाराला फोन करून जागरूक नागरिक म्हणून तुमची आयडेंटिटी कन्सील केली जाते. किंवा अटॅक होऊ श होत असेल किंवा एखाद्या ठिकाणी मोठी, आपल्या उल्हासनगरमध्ये तर डे टू डे आपण पाहतच राहतो की च चौतर्फा जे आहे ते अव्यवस्था, अराजकता आहे. पण त्याला कसं आहे, पोलीस व्यवस्थित मेंटेन करायचं काम त्यांच्या परीने करत आहे आणि सरकार जशी पॉलिसी मेकिंग चेंज होते तसं तसं त्याला अजून स्ट्रिंजंट प्रोव्हिजन्स आणण्याचं आणि इफेक्टिव्ह त्याला म्हणजे नष्ट करण्यासाठी उपाययोजना वेळोवेळी जिल्हास्तरीय सी पी साहेब हे करत असतात. त्याच्यामुळे माझं असं विनंती आहे की जेव्हा केव्हा ऑफेन्स होईल कोणत्याही प्रकारचा आपल्याशी संबंधित, तर किमान त्याला रिपोर्ट करणं हे गरजेचं आहे. आता एक जाता जाता तुम्हाला एक छोटे आमचे सी पी साहेब आहेत ठाण्याचे, त्यांच्या इथे परवाना शाखा आहे, शस्त्र परवाना, तिथले अधिकारी माझे मित्र आहेत. तर त्यांनी मला फोन केला, त्यांच्या भाच्याचं म्हणजे सु ज्याला आपण म्हणतो एंगेजमेंट रविवारी झाली आणि काहीतरी त्यांनी माहिती कन्सिल्ट केलेली की मुलगी जॉबला आहे की आणि ते खोटं वगैरे काहीतरी बऱ्याच माहिती खोट्या होत्या. मग त्यांनी ते सांगितलं की आम्हाला जमणार नाही. तर ते घरी घुसून त्यांनी ते चार तास त्यांना म्हणजे की आज संध्याकाळपर्यंत तुमचा मर्डर करून टाकू उद्यापर्यंत, अशा धमक्या वगैरे होत्या. तर ते त्या लोकांनी फोन केला, मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही पहिले जाऊन पोलीस स्टेशनला जा आणि तुमची तक्रार नोंद करा. नाही करता येत असेल तर किमान ऑनलाईन तक्रार करू शकता तुम्ही डायरेक्ट सी पीला, तुम्ही डायरेक्ट जे गृह मंत्रालय आहे तिकडे आता सुविधा आहे की तुम्ही ऑनलाईन तक्रार देऊ शकता. आणि आता सध्या झिरो एफ I आरची प्रोव्हिजन आहे, त्याला तुम्हाला असं नाही की ज्युरिस्डिक्शनचा बाहेर आहे, तुम्ही कुठेही जाऊन तक्रार देऊ शकता आणि तुम्हाला त्यांना ते रिसीव्ह करणं भागच आहे. तर आपल्याकडे कसं आहे की आपण जर उद्या रेकॉर्डवरती काही गोष्टी असल्या तर त्याचा आपल्याला भरपूर उपयोग होतो आणि होणाऱ्या घटनांपासून समाजाला, आपल्या परिवाराला आपण वाचवू शकतो. बस एवढं म्हणून मी सांगेल की तुम्हाला उद्या जे मार्गदर्शन करणार आहे पोलीस, मला शक्य झालं तर मी येईल. मला दिव्यांगाचा कार्यक्रम आहे असं माझ्या मित्रांनी सांगितलं फोनवरती, त्याच्यामुळे मी त्याला मी असा विचार केला, न चुकता आपलं येणं कर्तव्य आहे समाज म्हणून. जे आपल्याला थोडंफार माहिती आहे ते सांगण्याचा आपण प्रयत्न करू. कायदेशीर बाबी वगळता सर्वसामान्यांना समजेल असं, त्यांना उपयोगी पडेल असं सांगण्याचा प्रयत्न मी थोडासा केलेला आहे, जेवढा मला अनुभव आहे. तरी आपल्याला काही जरी अडचण असेल या विषयामध्ये तरी आपल्याकडे जे आपलं जे विभाग आहे त्यांना किंवा जे आपले जे मित्रपरिवार आहे त्यांना तुम्ही ही मा आपली माहिती शेअर करत चला. काही अडचणी असतील तर शेअर करत चला, जेणेकरून होणाऱ्या अन्यायापासून, कारण अनुभव माझा असाच आहे की माणूस म्हणतो कशाला आपण कोर्टाची पायरी चढा किंवा कशाला पोलीस स्टेशन, त्याच्यामुळे काय होतं की समोरच्याची हिंमत ही वारंवार वाढत जाते आणि मग तीच आपली मोठी चूक असते. त्याच्यामुळे प ज्या होणाऱ्या गोष्टी आहे त्याला जेव्हा आरेला आपण कार्य करतो कायदेशीर भाषेमध्ये तेव्हा जाऊन त्याला तो प्रतिबंध बसतो. पोलिसांच्या पहिले आपली स्वतःची वैयक्तिक नैतिक जबाबदारी आहे की आपण या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. एक सामान्य नागरिक म्हणून जेवढं आपल्याला श- कायद्याने शक्ती दिलेली आहे प्रत्येकाला, कारण ऑफिसर्सना जेव्हा तुम्हाला थोडासा अनुभव असेल कायदेशीर तर मग ते तुमची बोळवण नाही साध्या एन सी आरवर करू शकत नाही, किंवा एन सी आर जरी करत असतील तरी इन्ग्रेडियंट्स तुम्ही जे घेत आहे ऑफेन्सचे, जे तुमचं स्टेटमेंट आहे ते पूर्ण तसंच्या तसं घेतलं तर ते ऑटोमॅटिकली नंतर मग ते रिलेव्हंट सेक्शन्स आपण वरती वरिष्ठांकडे जाऊन किंवा ऑटोमॅटिक ते आपण कन्वर्ट होतात. ते तर स्टेटमेंट देणं हे फार महत्त्वाचं आहे. एवढं बोलून मी या तुमचा बराच वेळ घेतला, तुम्हाला जायची वेळ आहे, मग तुमचं धन्यवाद. तुम्ही संधी दिली.
प्रश्न आहेत शिक्षकांना, ॲडव्होकेट साहेबांना प- प्रश्न विचारताय शिक्षक या स्टेजवर स्टेजवर असं मार्गदर्शन केलेलं आहे, पॉस्को ऍक्ट बद्दल मार्गदर्शन केलेलं आहे. आणि मी त्यांना विनंती करेन की पुढच्या वेळेला ते येतील किंवा उद्या जर त्यांना जमलं तर मुख्याध्यापकांची कार्यशाळा आहे, त्याच्यामध्ये जर सर तुम्ही आलात तर खूप बरं होईल. अं, मी संगीता लहाने, डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर, दिव्यांग मुलांसाठी काम करते. ह्याच्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे मी समग्र शिक्षा विभागांतर्गत. मी आपणास अ, विनंती करते सर की आपण उद्या जो कार्यक्रम ठेवलेला आहे मुख्याध्यापकांची कार्यशाळा, पॉस्को ऍक्ट साठी आपण शाळेचे जे अ, मुख्य आपले पोलीस डिपार्टमेंटचे महिला कर्मचारी यांना पत्र दिलेलं आहे, ते सुद्धा येणार आहे. साहेबांनी जर पोस्को ऍक्ट बद्दल आणखी डिटेल माहिती मुख्याध्यापकांना दिली तर I will be very thankful if will attend tomorrow's program. Hardly for fifteen minutes if will come tomorrow, I be very thankful for to you sir. आणि मला तुमच्या.
आणखीन एक विनंती करते की दिव्यांग मुलांच्या बाबतीत कायदेशीर पालकत्व, पॅरेंट गार्डियनशिप या विषयावर जर आपण माहिती उद्या दिलीत तर खूप बरं होईल. कारण दिव्यांग मुलांना पालकांना पडलेला प्रश्न की आमच्या नंतर काय होणार दिव्यांग मुलाचं, साठी कायदेशीर पालकत्व, लीगल गार्डियनशिप बद्दल आम्ही ही माहिती आपल्याकडून जाणून घेण्यास इच्छुक आहोत, सर्व शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक आणि संपूर्ण यंत्रणा. त्याच्यानंतर मी आपणास आणखीन एक विनंती करते की चार आणि पाच तारखेला आपण दिव्यांग मुलांचं शिबिर ठेवलेलं आहे. या शिबिरामध्ये सर्व शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक आपल्याला विद्यार्थ्यांना उपस्थित ठेवायचं आहे. नोट डाऊन करा सर्वांनी. दिव्यांग मुलांचं शिबिर सर्वानंद हॉस्पिटल आणि सेंट्रल हॉस्पिटल ठेवलेलं आहे. याच्यामध्ये अस्थिव्यंग, मतिमंद, दृष्टीदोष, अंशतः अंध आणि H I V I O H M R असे डॉक्टरचे आपण नियोजन केलेलं आहे. सर्वानंद हॉस्पिटलमध्ये शाळेने लेटर पॅडवरती विद्यार्थ्यांना पाठवायचं आहे. सोबत शिक्षक आले तरी चालेल.
आणि दुसरं महत्त्वाचं सगळ्यात मला अधोरेखित करावं असं वाटतं मॅडमनी सांगितल्यानंतर, दिव्यांग ह्या शब्दाला म्हणजे प्रेरणा घेण्यासारखं एक व्यक्तिमत्व आहे जे माझ्यासोबत सतत, जे माझा कलिग आहे तो, म्हणजे तो पण दिव्यांगच आहे, त्याला एक पाय नाही आहे आणि तो माझ्यापेक्षा चौपट एनर्जीने काम करतो. म्हणजे त्याला मी खास करून अचानक शॉर्ट नोटीसवरती कल्याणला होतं, त्याला बोलवलेलं मी. तो जर्मन जे लेग आहे त्या ते लेग तो वापरतो, तर त्याला आपण असं पाहिलं तर बघणार समजा समजणार पण नाही की तो दिव्यांग आहे, इतका त्याचा. आणि माझ्यापेक्षा उंच आहे, माझ्यापेक्षा पंधरा सोळा वर्षांनी लहान आहे, पण मोठे मोठे केसेस आणि व्यवस्थित त्याची एनर्जी एवढी फास्ट आहे. आणि महत्त्वाची गोष्ट दुसरी अशी की योगेश पाल जो माझा मित्र आहे, तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की बालकांचे लैंगिक हक्कापासून संरक्षण आणि प्रतिबंध असं तो कायदा आहे, Prevention of Child from Sexual Offences offences. तर त्याच्यामध्ये अठरा वर्षापेक्षा कमी वयाची व्यक्ती असेल त्याला चाइल्ड म्हणून असं संबोधलं गेलं आहे. मग अठरा वर्षाला एक दिवस जरी कमी असेल तर ऑटोमॅटिकली पोक्सोची विटनेसेस होणार, बाकी इतर काम पण त्यांना करायचं आहे. त्याच्यामुळे अन्यथा एक गोष्ट लोक डोक्यामध्ये ठेवा की वीस डेटमध्ये प्रकरण संपतं जर ते सुरू झालं तर. दिवसात वीस तारखेमध्ये इफेक्टिव्ह डेट्समध्ये मी स्वतः संपवलेले आहे. परत जाऊन ते रिकन्स्ट्रक्ट करतो, ते एफ आय आरच्या प्रमाणे तुम्हाला विचारणार की, आणि जे खरे आरोपी त्याच्यात होऊन पण जातात बरेच लोक. पण कसं आहे की घरची आपली परवरिश कशी आहे त्याच्याप्रमाणे लोक नाही जात गुन्ह्याकडे, ज्यांना नाही जायचं आहे ते स्ट्रगल करतात. ते आहे ते मला ते पुढे बेनिफिट राहतं.
वाइंड अप करते, एक सेकंड.
ॲडव्होकेट, खरं म्हणजे कधी कधी आपल्याला या गोष्टीचं म्हणजे जसं आहे ना की आता असं म्हणतात की काम मिळवण्यापेक्षा नोकरी करणं खूप कठीण झालेलं आहे, तसं जन्माला येण्यापेक्षा जगणं अवेअर होत चालले. त्यामुळे ही गोष्ट जशा तुम्ही दोन तीन पॉईंट सांगितले तर ते खूप अगदी वास्ट आहेत आणि म्हणजे आमचं माझ्या माझे स्वतःच्या म्हणाल तर अ,
नमस्कार, मी संगीता विलास काळे, डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर, समग्र शिक्षा विभाग, आपणास आजच्या या कार्यक्रमाबद्दल थोडक्यात माहिती देत आहे. श्रीमती मनीषा आवाळे, I S officer, माननीय आयुक्त तथा प्रशासक, उल्हासनगर महानगरपालिका यांच्या मार्गदर्शनाने व प्रेरणेने आजचा आपला अखिल भारतीय शिक्षा समागम कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सदर कार्यक्रम समग्र शिक्षा विभागाने अ, आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे स्वप्नील जगताप ऍडव्होकेट उपस्थित होते. त्यांनी पॉस्को ऍक्ट व दिव्यांग मुलांचे सर्व कायदे यावर माहिती दिलेली आहे. तसेच आपल्याकडे सामाजिक कार्यकर्ता नरेश गायकवाड सर उपस्थित होते. फिजिओथेरपिस्ट श्रुती राव यांनी वि- दिव्यांग मु- विद्यार्थ्यांना कशा प्रकारे थेरपी द्यायची ही माहिती दिलेली आहे. व तसेच आपल्याकडे उपस्थित सर्व शिक्षक वर्ग, मान्यवर व सर्व समग्र शिक्षा अ, विद्या समग्र शिक्षा अधिकारी उपस्थित होते, कर्मचारी व तसेच आपल्याकडे सामाजिक अ, समा समाज कल्याण अधिकारी लोकेश कांबळे उपस्थित होते. लोकेश कांबळे साहेबांनी आपल्याला दिव्यांग मुलांच्या बाबतीमध्ये शासकीय काय योजना आहेत अ, त्याबाबत आपल्याला सविस्तर माहिती दिलेली आहे. आजचा कार्यक्रम आपल्याला समग्र शिक्षा विभाग, उल्हासनगर महानगरपालिका यांनी आयोजित केल्यामुळे सदरचा कार्यक्रम हा अ, सर्व विद्यार्थ्यांपर्यंत, सर्व शिक्षकांपर्यंत, मुख्याध्यापकापर्यंत व सर्व उल्हासनगर नागरिकपर्यंत पोहोच पोहोचवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. त्याच प्रकारे मी आपल्याला सांगू इच्छिते की चार व पाच तारखेला दिव्यांग मुलांच्या शिबिराचं नियोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये उल्हासनगर नागरिकांना मी आवाहन करते की जास्तीत जास्त संख्येने उल्हासनगरमधील सर्व शून्य ते अठरा वयोगटातील विद्यार्थी, अस्थिव्यंग, मतिमंद, दृष्टीदोष यांनी उपस्थित राहायचं आहे. आणि सदर कॅम्पचं नियोजन सर्वानंद हॉस्पिटल व सेंट्रल हॉस्पिटल येथे आयोजित केलेलं आहे. कृपया उल्हासनगरच्या नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. Thank you, धन्यवाद, जय भीम.